एमएसईबीचे कर्मचारी आणि अधिकारी या ठिकाणी शेतकऱ्याकडून प्रत्येक पोलला दोन हजार तीन हजार मागतायत आणि तुम्ही जर दिलं अर्धे पैसे द्या, हे पैसे द्या, पंधरा हजार रुपये एका गायला लागतात, तुम्हाला सात हजार रुपये द्या, असं करता करता बऱ्याच शेतकऱ्यांनी, काही जवळपास पंचवीस टक्के शेतकऱ्यांनी स्वतःचे पैसे लावून या ठिकाणी पोल उभे केलेले आहेत आणि राहिलेलं काम आणखी सुद्धा ते करत नाहीत. ज्यावेळेस आपण मागच्या दहा तारखेला एक महिन्यापूर्वी पोलीस स्टेशनला अर्ज दिला होता आपला एमएसईबीला की बाबा यांचं काम करून देण्यात आम्ही आंदोलन करू, पण या ठिकाणी आपल्याला भेटले, आले, साईडवर आले, या ठिकाणचे मेन तालुका लेवलचे अधिकारी असतील, तुमचे तेहतीस अंतर अधिकारी असतील, आपल्यासोबत हिंडले, पाहिलं, पण त्यानंतर सुद्धा एक महिन्यात काम केलं नाही. आणि आज शेतकऱ्यांना जवळपास पाणी पडायची वेळ आली आहे. सात जून मिरग म्हणजे हा शेतकऱ्यांचा एक त्या ठिकाणी पाऊस पडतोच निश्चित असं हे शेतकऱ्यांच्या मनात हे असतंय. आणि त्या हिशोबाने आज शेतकरी, प्रत्येक शेतकरी शेतातले कामधंदे करून पेरण्याच्या टिपणाच्या मागे लागला आहे. आपण बी कसं आणायचं, खत कसं आणायचं, पण या ठिकाणी आपल्याला खत न आणायच्या ऐवजी, बी आणायच्या ऐवजी या लाचार आणि या भंकस या एमएसईबीच्या कामामुळे आज आपल्याला या ठिकाणी बसावं लागलं आहे. आपण पाहिला असेल, एक जरी पाऊस झाला या ठिकाणी आपल्या शेतात कुठला पोल जाणार नाही, लाईन उभी राहणार नाही आणि येणारं उत्पन्न आहे हे आपल्याला होणार नाही. शेतकऱ्यांचं जीवन पूर्ण पाऊस जर नाही आलो तर शेतकऱ्याला खाली अर्ध वाकावं लागतं तो जातात ते, कारण यांची लाईन दहा दहा वर्ष बदलली नाही. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचा आतापर्यंत या नरसी सर्कलच्या या दोन तीन गावामध्ये मागल्या तीन वर्षामध्ये जवळपास दहा दहा जणांचा मृत्यू झाला असेल. या ठिकाणी नरसाच मृत्यू आपण नामदेव मंदिराच्या अलीकडून गेल्या वर्षी झाला, त्याच्या आधी मला वाटतंय म्हणजे आतापर्यंत या दोन तीन वर्षात दहा दहा जणांचा मृत्यू झाला आहे. याचं जर कारण असेल एमएसईबीचं दुर्लक्ष, कारण यांनी जी आपल्या शेतातून लाईन गेली असती, एवढी जीर्ण लाईन झाली आहे, त्या लाईनकडे पाहायला तयार नाही राहिले. आपण शेतातले शेतकरी दहा वर्षाचे लेकरू सुद्धा ते उन्हातान्हात घरी बसत नाही, कारण आपल्याला उद्या जीवन पूर्ण या एमएसईबीच्या दुर्लक्षणामुळे, यांच्या आडमुठ्या धोरणामुळे आज आपल्या एमएसईबीवर बसावं लागले. हे मोठं मोठं म्हणजे याच्यावर वाईट कुठलं हेच नाही म्हणता येणार. झालं म्हणून यांचं हिटलरशाहीचं काम चाललं एमएसईबीचं. आणि पाहिलं असेल या ठिकाणी आता अकरा वाजता मला वाटतंय आणखी कुठले एमएसईबीचे कोणी अधिकारी कर्मचारी कोणी आलेले नाही. या ठिकाणी आपण मुका मुकामाला येऊन बसू. आज यांची एखाद दोन घंटे वाट बघू आपण, कारण मग सर्व गावच्या गाव या ठिकाणी, कारण एरी पर्याय नाही.